नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, दिवाणी दावा आपण दाखल करतो. एखाद्याने आपले पैसे दिलेले नसतात आणि त्या रकमेच्या वसुलीसाठी आपण दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करतो. त्यामध्ये त्यांचं म्हणणं घेतलं जातं, त्यांना नोटीस पाठवून त्यानंतर केसची सुनावणी होते आणि माननीय न्यायालय जे आहे ते रक्कम वसुलीचा दावा मंजूर करतात. त्या प्रतिवादीने ठराविक मुदतीमध्ये त्या वादीची जी रक्कम आहे ती द्यावी अशा प्रकारचा आदेश करतात. त्या मुदतीमध्ये जर का प्रतिवादीने ती रक्कम दिली नाही तर त्या रकमेच्या वसुलीकरिता आपल्याला दरखास्त अर्ज करावा लागतो, ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असं म्हणतात. हा दरखास्त अर्ज दाखल केल्यानंतर त्या जो प्रतिवादी आहे त्याला डायरेक्ट अटक करता येतं का, त्याला डायरेक्ट दिवाणी तुरुंगवासाची शिक्षा ठोठावता येते का, आणि दरखास्त एक्झिक्युशन पिटिशन दाखल केल्या केल्या पहिलाच आदेश हा तुरुंग वॉरंटचा होतो का, या सर्व गोष्टींबद्दल आता आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जेव्हा मनी डिक्री असते, एक रकमेच्या वसुलीसाठी आदेश झाला, डिक्री झाली आणि त्याची पूर्तता केली नाही म्हणून रक्कम वसुलीसाठी जेव्हा एक्झिक्युशन पिटिशन दाखल केलं जातं तेव्हा त्या एक्झिक्युशन पिटिशनमध्ये सर्वात आधी जे आहे ती त्या प्रतिवादीला नोटीस काढावी लागते आणि त्या प्रतिवादीला नोटीस काढल्यानंतर त्या प्रतिवादीची जर का स्थावर आणि जंगम मालमत्ता जर असेल तर त्या स्थावर आणि जंगम मालमत्तेच्या जप्तीच्या संदर्भामध्ये त्या स्थावर आणि जंगम मिळकतीच्या जप्त करून त्याची विक्री लिलाव करण्याच्या संदर्भामध्ये जे आहे ते वादीने स्टेप्स घ्यावे लागतात. म्हणजे उदाहरणार्थ त्यांची जर का मिळकत असेल स्थावर तर त्याचे उतारे द्यावे लागतात आणि त्या मिळकतीच्या अनुषंगानं जे आहे या मिळकतीची विक्री करावी, ही मिळकत जप्त करावी म्हणून अर्जामध्ये मागणी करावी लागते. माननीय कोर्ट ती प्रॉपर्टी अटॅच करू शकतात. ती प्रॉपर्टी अटॅच केल्यानंतर त्याचं ऑक्शन करू शकतात, म्हणजेच त्याचा लिलाव करू शकतात आणि वादीची जी रक्कम आहे ती वसूल करून देऊ शकतात. समजा उदाहरणार्थ एखाद्या प्रतिवादीला कोणतीही स्थावर मिळकतच नाही, घर नाही, जमीन नाही, जागा नाही, काहीच नाही, तर त्या परिस्थितीमध्ये त्या प्रतिवादी जो आहे त्या प्रतिवादीची जंगम मालमत्ता सुद्धा जप्त करता येते. म्हणजे उदाहरणार्थ की त्याच्याकडे काही वाहन असेल एखादं, त्याच्याकडं अगदी सायकल असो किंवा त्याच्या घरातल्या वस्तू असतील, TV असेल, फ्रीज असेल, काही सोफा सेट असेल, काय जे असेल ते, तो भाड्याचे जरी घरामध्ये राहत असला तरी त्याच्या घरातल्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा त्या वस्तूंची लिस्ट जी आहे ती वादीला माननीय कोर्टामध्ये द्यावी लागते की त्या प्रतिवादीच्या घरामध्ये या या वस्तू आहेत आणि त्या वस्तू ज्या आहेत त्या जप्त कराव्या आणि त्याबाबत जप्तीचं वारंट काढलं जातं, त्या वस्तू जप्त करून न्यायालयामध्ये आणल्या जातात आणि त्याचा लिलाव करून रक्कम जी आहे ती वसूल करून दिली जाते. आता या स्टेप्स नंतर म्हणजे त्यांच्याकडे जंगम मालमत्ता पण नाही किंवा आहे पण वसुली झाली नाही संपूर्ण रकमेची, किंवा स्थावर आणि जंगम मालमत्ता नाही, तर मात्र या प्रतिवादीला माननीय न्यायालय जे आहे ते दिवाणी तुरुंगाचा आदेश करतात आणि त्या प्रतिवादीला दिवाणी तुरुंगामध्ये ठेवून रकमेची वसुली केली जाते. आता दिवाणी तुरुंग म्हणजे काय, तर तो पोलीस स्टेशनसारखं जेल नसतं. ते माननीय न्यायालयाने एक ठिकाण ठरवलेलं असतं आणि त्या ठिकाणी जे आहे ते या प्रतिवादीला ठेवलं जातं आणि प्रतिवादीचा जेवढे दिवस राहण्याचा खर्च आहे, भत्ता वगैरे, तर तो त्या वादीलाच भरावा लागतो, जो वादी पुन्हा वसूल करून घेऊ शकतो. परंतु सुरुवातीला जे आहे ते त्या प्रतिवादीचा दिवाणी तुरुंगाचा भत्ता जो आहे तो वादीला भरावा लागतो आणि त्यांना दिवाणी तुरुंगामध्ये ठेवल्यानंतर काही समेट घडत असेल किंवा त्यांना नंतर त्यांचे कुटुंबीय येऊन येऊन पैसे वगैरे भरत असतील, अशा प्रकारचे पुढे तडजोडी ज्या आहेत त्या होतात. म्हणजे डायरेक्ट जे तुरुंग वॉरंट आहे, दिवाणी तुरुंग वॉरंट, ते अशा प्रकारच्या केसेसमध्ये काढता येत नाही. आणि याबद्दल ऑल इंडिया रिपोर्टर 1994 ओरिसा 162 यावर एक केस रिपोर्टेड झालेली होती, ज्याचा सिव्हिल रिव्हिजन नंबर होता 586 आणि म्हणजे 83 सालचा. आणि याच्यामध्ये जे पार्टीचं नाव होतं ते पार्टीचं नाव होतं मायोधर, MAYA, Mayadhar Bhol, BHOL, petitioner होते ते, विरुद्ध मोती दिब्या, DIBYA, मोती दिब्या. तर हे पार्टीचं नाव होतं, ज्याच्यामध्ये माननीय ओरिसा उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं होतं की मनी डिक्रीमध्ये म्हणजे रक्कम वसुलीचा जे हुकुमनामा झालेला आहे तर त्या हुकुमनाम्यामध्ये डायरेक्ट अरेस्ट वॉरंट जे आहे ते काढता येत नाही असं म्हटलेलं होतं. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन आलं तर त्याला क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.